श्री स्वामी समर्थ. सुखी अमावस्येची कथा. ज्यावेळेस शुक्रवारी अमावस्या येते तेव्हा सुखी अमावस्येचे व्रत केले जाते. सुखी अमावस्येची कथा. एक ब्राह्मण आणि त्याची पत्नी एका गावात राहत होते. ते भगवान शंकराचे भक्त होते, परंतु त्यांना मूलबाळ नव्हते. त्यामुळे ते दोघे पती पत्नी खूप दुःखी राहत असत. एक दिवस ब्राह्मणाला वाटले की आपण तप केल्यावर आपल्याला मूलबाळ होईल. त्यामुळे तो आपल्या पत्नीला सांगून तप करण्यासाठी वनात निघून गेला. वनात जाऊन त्याला खूप वर्ष निघून गेले. त्यामुळे त्याला वैराग्य आले. त्यानंतर त्याला असे वाटले की आता आपण आपले जीवन संपवावे. त्यामुळे त्याने एका झाडाच्या फांदीला दोर लावला. तेव्हा सुखी अमावस्या प्रकट झाली आणि ती त्या ब्राह्मणाला म्हणाली की हे बघ ब्राह्मणा, तुझ्या सात जन्मात तुला संतान सुख लिहिलेले नाही, परंतु मी तुला वरदान देते की तुला दोन मुली होतील. त्यातील एकीचं नाव तू अमावस्या ठेव आणि दुसरीचे नाव पौर्णिमा ठेव. तुझ्या पत्नीला सांग की सुखी अमावस्येचे व्रत कर, या दिवशी उपवास कर, या दिवशी एक कटोरी भरून तांदूळ त्याच्यात दक्षिणा ठेवून कोणत्याही मंदिरात नेऊन ठेव. असं एक वर्षभर हे व्रत प्रत्येक अमावस्येला कर. मग तो ब्राह्मण घरी आला आणि त्याने आपल्या पत्नीला अमावस्येचे व्रत करण्यास सांगितले. ब्राह्मणाच्या पत्नीने हे व्रत वर्षभर केले. त्यानंतर काही दिवसांनी तिला दोन मुली झाल्या. तिने एकीचं नाव अमावस्या व दुसरीचं नाव पौर्णिमा ठेवले. नंतर हळूहळू त्या दोघी बहिणी मोठ्या झाल्या. ब्राह्मणाने त्या दोघींचा विवाह केला. मोठी बहीण अमावस्या खूप धार्मिक होती, परंतु छोटी बहीण पौर्णिमा मात्र धार्मिक नव्हती. त्यामुळे मोठ्या बहिणीच्या घरी भरपूर सुख समृद्धी आणि धनदौलत होते, तर छोटी बहीण पौर्णिमा हिच्या घरी मात्र खूप दरिद्री होती. तेव्हा मोठी बहीण अमावस्याला कळले की तिच्या छोट्या बहिणीच्या घरी खूप दरिद्री आहे. तेव्हा तिने एक गाडी भरून सामान तिच्या घरी नेऊन दिले आणि तिला सांगितले की तू देखील सुखी अमावस्येचे व्रत कर, त्यामुळे तुझ्या घरी धन दौलत आणि सुख संतान येईल. दर अमावस्याला एक कटोरी भरून तांदूळ मंदिरात नेऊन ठेव आणि उपवास व पूजा कर. छोट्या बहिणीने पौर्णिमेने हे व्रत केले, त्यामुळे तिच्या घरी देखील धन दौलत आणि सुख समृद्धी आली. अशा प्रकारे सुखी अमावस्येचे व्रत विधिपूर्वक केल्यास सुख समृद्धी तसेच संतानाचे सुख मिळते. माता सुखी अमावस्या व्रत करणाऱ्याची इच्छा पूर्ण करते. श्री स्वामी समर्थ.